जीवनातली दुःख पीडा ही घालवायची आहे आणि सुखानुभूती आम्हाला घ्यायची आहे, त्यासाठी काय साधन केलं पाहिजे? महाराज म्हणाले, अरे साधन म्हणजे परमात्मा, कारण सुखरूप तो आहे. ब्रह्म हे कसं आहे? सच्चिदानंद स्वरूप आहे. सच्चिद आनंद, सत्य स्वरूप, ज्ञान स्वरूप आणि आनंद स्वरूप. मग आनंद हेच ज्याचं स्वरूप आहे, आनंद त्याला सोडून राहील कुठे? अर्थात महाराज म्हणाले, त्या ब्रह्माच्या प्राप्तीसाठी तुम्हाला त्याचं चिंतन करावं लागेल, अर्थात त्याची भक्ती करावी लागेल. तो ब्रह्मरस त्या साधनेतून तुम्हाला सेवन करावं लागेल. आणि हे ब्रह्मरस रूपी काढा जर तुम्ही घेतला तर जीवनातल्या सगळ्या पीडा निवारण होतील. अभंगाचं पहिलं चरण.
ब्रह्मरस घेऊ का,
ब्रह्मरस घेई काढा, ब्रह्मरस घेई मोठ्या चाली म्हणायचं, गोड अशा. जेणे पीडा जेणे पीडा ब्रह्मरस घेई काढा, जेणे पीडा वारेल. ब्रह्मरस म्हणजे काढा. आयुर्वेदामध्ये काढा, आसव, भस्म, वटिका अशी काही औषधीचे प्रकार. ज्याला गोळी आपण म्हणतो त्याला वटी म्हणतात. आयुर्वेदामध्ये वटी असते. आसव म्हणजे त्या वनस्पतीची वाफ तयार करून त्या वाफेतून केलेला द्रव पदार्थ आसव. भस्म म्हणजे जाळून तयार केलेलं, आणि ते जाळण्याचे काही विधी असतात, सुवर्ण भस्म आदी अशी काही औषधी आहे.
काढा म्हणजे उकळून घ्यावा लागतो आणि ते पाणी आटत आटत कमी झालं पाहिजे. काही काढे असे आहे की ते अर्ध पाणी आटवायचं, काही काढे असे आहे की 3 पट पाणी आटवायचं आणि एक पट ठेवायचं. म्हणजे 4 कप जर पाणी टाकलं तर 3 कप जळालं पाहिजे आणि एकच कप. काढ्याचे काही प्रकार आहे आणि ते कोणता काढा कसा करावा याचे काही विधी आहे. आणि काढ्याचा गुणधर्म असतो, जो गुणधर्म आहे त्यानुसार त्याचा गुणही येतो. आपण पाहिलं कोरोनाच्या काळामध्ये काढ्याचा सुद्धा गुण लोकांना जाणवला, नाही म्हणता येत नाही. मग ते गुळवेलाचा काढा असेल किंवा अन्य आपल्या जे काही मसाल्यातल्या सर्व वनस्पती ते टाकून केलेला काढा असेल आणि लोक घेत होते. मुद्दा इतकाच आहे, इथे काढा घ्यायला सांगितला, पण हा कोणता काढा आहे? हा आयुर्वेदाचाही नाही, अन्य कोणता नाही, हा ब्रह्मरसाचा काढा आहे. ब्रह्मरस घेई काढा, अर्थात काढा हा खूप उकळून उकळून तयार होतो. तसं भगवन नाम सुद्धा खूप अंतःकरणापासून ते चिंतन त्याचं करावं लागतं. आम्ही नामाचे धारक लेनो प्रकार आणि दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे. व्यवहारातली साधनं सुद्धा मन लावून सातत्यानं केली तर सफल होतात. घरातली आपली जी मुलं मुली शाळेत जातात, मन लावून अभ्यास केला तर त्यांनाही चांगले गुण मिळतात. व्यापार करतात, आता आपली शेतकऱ्याची मुलं सुद्धा अनेक चांगले व्यापार करतायत, पण मन लावून त्या दुकानावर बसले नाही तर मित्र आला त्याच्या गाडीवर बसले आणि गेले हिंडायला. अशा मोघम माणसांचा व्यापार कधी मोठा होत नाही. बापाचं भांडवल बुडवतात ते. विठाला हो, म्हणून शेतकऱ्याच्या मुला मुलींना आम्ही हात जोडून विनंती करतो, आम्ही शेतकऱ्याचीच तुमचेच भावंड आहोत म्हणून सांगतो की एकतर उद्योग व्यापाराची संधी आपण खूप उशिरा घेतलेली आहे. या कामात आपण लवकर यायला पाहिजे होतं, आपण उशिरा आलोय शेतकरी मंडळी. आता आलोय तर त्याच्यामध्ये टंगळ मंगळ नको, त्याच्यामध्ये वेळ काढूपणा नको, कुचरपणा नको, चुकीचा पद्धत नको. मुद्दलात पडे तोटा ऐसा खोटा उदीम. व्यवसाय जर करायचा आहे तर मुद्दलात तोटा येणार नाही याची काळजी घ्या. आलेल्या ग्राहकालाही संतुष्ट केलं पाहिजे आणि तुम्हालाही दोन पैसे त्यातून मिळाले पाहिजे एक रीतसर पद्धतीनं. हे जर नाही केलं तर उद्योग व्यवसाय कसे चालतील? मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये परिश्रम आहे, व्यवसायासाठी सुद्धा श्रम आहे, वेळ आणि वाट पाहावी लागते, एका दिवसात होत नाही. जी माणसं मोठी झाली ना, आज आपण व्यापारामध्ये गुजराती, मारवाडी, पंजाबी, सिंधी अनेकांची नावं घेतो.
पण आपल्या सगळ्यांना एक माहिती आहे, 4 पिढ्यापूर्वी त्यांची गरिबी किती होती? एकदम झाल्या का माड्या त्यांच्या? एकदम झाले का महाल? एकदम मॉल झाले काय? 4-4 पिढ्या तप केलं तेव्हा झालंय. हे आपण विसरून जातो. विठाला विठाला हो हो. आणि आमच्या पोरांना काल दुकान टाकलं तर आज लगेच तो म्हणतो ना आपल्याला नवी गाडी पाहिजे. दुकानदारीने हे काय जुनी गाडी शोभती का आपल्याला? म्हणजे मुद्दला तोटा. अजून नफा मिळवला नाही तर गाडी काय घ्यायला निघाला, घोडी काय घ्यायला निघाला, कांजीचे कपडेच काय घालायला लागला. अरे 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 अरे, अशाने व्यापार होतो. आमचे कांद्याचे व्यापारी घोडेगाव खूप धार्मिक आहे, माझे स्नेही आहे. त्यांनी सांगितलं मी खूप दिवस हमालाबरोबर कांदे उचलू लागत होतो, व्यापारी आडत टाकली तरी सुद्धा. आज तो जिल्ह्यातला सगळ्यात मोठा माणूस आहे, तागड मामा म्हणून, माझे फार स्नेही आहे, प्रचंड धार्मिक, प्रचंड धार्मिक. विठाला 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 विठाला. हो हो, आपल्या सातो पाटलांचे पाहुणे जवळचे. मुद्दा हा आहे, एका दिवसात तुम्हाला काय मिळेल? मग एका दिवसात व्यवहारात तुम्हाला काही मिळत नाही, परमार्थात कुठून मिळेल? म्हणून काढा उकळावं लागेल, तापावं लागेल, श्रम घ्यावे लागतील, सातत्य ठेवावं लागेल. त्या काढा शब्दातच कितीतरी अर्थ आहे. स्वतःला तापून घेतल्याशिवाय, श्रम घेतल्याशिवाय तुम्हाला ते तत्व मिळणार नाही त्या वनस्पतीतले. तसे जीवनामध्ये परमात्मा तत्वापर्यंत, सुख तत्वापर्यंत जायचं आहे. ब्रह्मरस घी काढा जेने पीडा पीडा संपेल. पण असं आहे की प्रत्येक औषधाला काही पथ्य आणि काही कुपथ्य असतं. कुपथ्य त्याला म्हणतात जे टाळलं पाहिजे आजाराच्या काळात, आणि पथ्य त्याला म्हणतात जे घेतलं पाहिजे. आता याच्यातही घोळ झालेला आहे बोली भाषेमध्ये. काय घोळ झालाय? आपण जे खायचं नाही त्याला पथ्य म्हणतो, चुकीचं आहे. आजारपणाच्या काळात जे खायचंय प्यायचंय त्याला पथ्य म्हणा, आणि जे नाही खायचं प्यायचं त्याला कुपथ्य किंवा अपथ्य म्हणा, असं येते. म्हणून इथे तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज अपथ्य काय आणि पथ्य काय? महाराज म्हणाले या ब्रह्मरसाच्या काढ्यासाठी पथ्य आहे भगवंताचं नाम, आणि अपथ्य या नामस्मरणाला जे जे बाधक आहे ते सगळं अपथ्य आहे. अभंगाचं दुसरं चरण.
पथ्य नाम विठोबाचे, पथ्य नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे. आणि कवाची नसेवी, आणि कवाची नसेवी, आणि कवाची नसेवी. पथ नाम विठोबाचे, पथ नाम विठोबाचे. आणि कवाची नसेवी, आणि कवाची नसेवी, आणि कवाची नसेवी. पथ नाम विठोबाचे, पथ नाम विठोबाचे.
हरे विठोबा.
हरे विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
गोपार कुमाई,
पथ्य नाम विठोबाचे अनिक वाचे न सेवी. पथ्य भगवन नाम आहे, भगवन नामच घेत राहा म्हणजे जेणे पिढा वारे. अनिक वाचे भगवन नामा वाचून बाकीचं काही बाष्कळ बोलणं महाराज म्हणतात ते टाळा. अनंत वाचाळ बरळती बरळ आणि त्या कैसेने गोपाळ पावे हरी किंवा त्या कैसेने दयाळ पावे हरी. परमात्म्याची कृपा संपादन करायची असेल तर बोलू ऐसे बोले जेने बोले विठ्ठल बोले. देवाला आवडेल ते बोलावं, त्याला आवडेल ते तशा पद्धतीचं स्तवन करावं. विठाला विठाला हो, पथ्य नाम विठोबाचे अनिक वाचे न सेवी. महाराज म्हणतात भवरोगायसे जा अनिक काय क्षुल्लके. भवरोग म्हणजे जन्म मृत्युरूप हे जे दुःख जीवाच्या पाठीशी लागलंय भगवन नामस्मरणानं, चिंतनानं, भजनानं. कारण परमात्म्याचा एक स्वभाव आहे, तो चिंतन करणाऱ्याला स्वतः समान बनवतो किंवा चिंतनाचाच हा महिमा आहे. ज्या तत्वाचं आम्ही चिंतन करतो त्यासारखेच आम्ही होऊन जातो. चिंतने चिंतने तद्रुपता. माणूस जर विनाकारण चिंतन करायला लागला ना, मी आजारी पडेल, 2-4 दिवसांनी तो आजारीच पडतो पहा. म्हणून चिंतन हे नेहमी पवित्र, चांगलं, सकारात्मक. नाही मी चांगला आहे, मी बरा होणार आहे, मी सुखी आहे. ध्यानामध्ये ध्यानाचे वेगवेगळे प्रकार आहेत. सविकल्प ध्यान, निर्विकल्प ध्यान. निर्विकल्प ध्यानामध्ये काहीच ध्यानात न आणता फक्त मनाला विचारांपासून मुक्त करून शांतपणे बसायचं. पण सविकल्प ध्यानामध्ये कधी परमात्म्याची आठवण करायची, कधी एखादा विचार घेऊन त्याची आठवण करायची. सविकल्प ध्यानामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या आरोग्याला आणि मानसिकतेला अनुसरून ध्यानातले जे आपले गुरु असतात ते मार्गदर्शन करत असतात. तर कधी कधी ते मार्गदर्शन करतात की मी पूर्णतः निरोगी आहे, मी आनंदी आहे, बस एवढंच म्हणत राहा आणि अर्धा तास ध्यान करा. बघा तुम्ही एवढ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे जर्मनी, इंग्लंड, युरोपातल्या काही देशांमध्ये एक थेरपी होती, विशेष करून जर्मनीमध्ये होती हिलिंग थेरपी. त्या थेरपीने काही नाही, त्या पेशंटला असं स्थिर झोपवायचंय आणि तो उपचार करणारा सातत्यानं फक्त त्याच्याजवळ पॉझिटिव्ह विचार बोलत राहतो, हॅमर करतो पुन्हा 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 ती वाक्य, आणि त्याचा परिणाम माणूस रोगमुक्त होतात.
हे आज विज्ञान युगामध्ये सुद्धा शक्य झालेलं आहे, जे आमच्या ऋषीमुनींनी त्या काळी सांगितलं. आणि म्हणून जसं चिंतन करू तसं जीवन घडतं. आम्ही परमात्म्याचं चिंतन केल्यावर दुःखी राहू कसे? परमात्मा सुखरूप आहे. आणि म्हणून अनेक वाचे न सेवी, फक्त त्याला त्याचं चिंतन करा, बाकीच्या गोष्टीत वेळ घालवू नका. भवरोगायसे जाय अनेक काय क्षुल्लके, तुका म्हणे नोहे बाधा, तुका म्हणे नोहे बाधा, बाधा
तुका म्हणे नोहे बाधा, तुका म्हणे नोहे बाधा.
अनेक कदा भूतांचे, अनेक कदा भूतांचे, विठोबाचे पत्रनाम विठोबाचे.
अनेक कदा भूतांची, अनेक कदा भूतांची,
पत्रनाम
विठोबाचे, पत्रनाम विठोबाचे.
अनेक वाचे न सेवी, अनेक वाचे, अनेक वाचे न सेवी, अनेक वाचे.
आणि कनवाचे, सेवी आणि कनवाचे, आणि कनवाचे सेवी, आणि कनवाचे सेवी, आणि
म्हणा सोपान काका, आम्हाला वाटलं आज तरी लवकर येताल तुम्ही, तुमच्या जवळ कीर्तन आहे.
अनेक वाचनाचे रे.
वाघोलमाळ पिंपळवाडीकर भजनी मंडळ. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. झालेली सेवा भगवंताच्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो. कैलासवासी शिवाजीराव चंद्रभान पाटील सालपुरे यांचं प्रथम वर्ष श्राद्ध. पिंपळवाडी गावातील, परिसरातील आणि सालपुरे पाटील परिवारातील एक आदरणीय व्यक्तिमत्व. आपला संसार प्रपंचही उत्तम रीतीनं करत असताना देवधर्म परमार्थाची आवड, विशेष करून ग्रंथ वाचन, ग्रंथ श्रवणाची विशेष आवड आणि गावातील एका आदरणीय जी काही पिढी होऊन गेली त्या आदरणीय पिढीतलं एक आदरणीय व्यक्तिमत्व असा ज्यांचा सर्वांना परिचय, निश्चितपणे परमेश्वराच्या चरणी त्यांना स्थान प्राप्त होईलच. परंतु त्यांचे आशीर्वाद, त्यांचे सुपुत्र आमचे स्नेही श्री शांताराम शिवाजी पाटील सालपुरे आणि सर्व परिवाराला त्याचबरोबर शिवाजी पाटलांच्या मुली, सुना, नातवंड सर्वांना हे आशीर्वाद लाभो एवढी या निमित्तानं प्रार्थना करतो. जमलेले आपण सर्व स्नेही मंडळी, सन्माननीय मोहनराव सदाफळ पाटील असतील, गावातील मार्गदर्शक आमचे गोरक्षनाथ महाराज सालपुरे असतील, नेवासा इथून आलेले आमचे स्नेही आदरणीय बेदरे साहेब असतील, दहीगावचे सरपंच सन्माननीय भगवानरावजी डांगे पाटील सर, अर्थात मी जाता आता निमंत्रण परवाच्या कार्यक्रमाचं आपल्याला देतो. 17 तारखेला, वार कोणता येतो? गुरुवार आहे. गुरुवार दिनांक 17, आता येणारी परवाची 17 तारीख, आपल्या भागात शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तुंग काम ज्यांनी उभं केलं आणि अनेक पिढ्यांना पुरतील असे संस्कार दिले, असे स्वर्गीय प्राचार्य इंद्रभानजी डांगे सर यांचं प्रथम पुण्यस्मरण परवाच्याला 17 तारखेला गुरुवारी संपन्न होत आहे. आणि कार्यक्रमाचं स्थळ Preeti Sudhaji English medium school, Preeti Sudhaji Gurukul Rahata हे असणार आहे. आणि कीर्तनाची वेळ सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये कीर्तन होईल, अन्नदान महाप्रसाद होईल. जमलेल्या सर्व स्नेहीजनांना, मान्यवरांना, माता भगिनी आणि सर्वांनाच, आमच्या टाळकरी वारकरी भजनी मंडळींना सुद्धा आग्रहाचं निमंत्रण, कारण सरांचा, डांगे पाटील परिवाराचा आणि माझा संबंध आपल्याप्रमाणेच कौटुंबिक, अतिशय जवळजवळ गेली 25 वर्षाचा घनिष्ठ संबंध. आदरणीय सरांनी जेवढे धार्मिक सोहळे केले तेवढे आम्ही सगळ्यांनी बसून मीटिंग घेऊन ठरवून विचार विनिमयानं, विचारल्याशिवाय नाही अशा पद्धतीने मोठमोठे धार्मिक कार्यक्रम त्यांनी तिथे केले. आणि म्हणून त्यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी आपल्याला विनंती करतो. या निमित्तानं कीर्तनाला साथ संगत करणारे पिंपळवाडी आणि परिसरातील भजनी मंडळी यांचे आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं शिवाजी पाटलांनाही भावपूर्वक आदरांजली अर्पण करतो. या कार्यक्रमाला लोणी येथील माझे स्नेही आणि आमच्या वरद विनायक सेवाधाम परिवारातील एक ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य बंडू पाटील लगड या परिवाराचे ते थोरले जावई आहेत, लगडताई आहेत. त्या दोघाही पतीपत्नीने आग्रहपूर्वक या कार्यक्रमाविषयी सूचना केली आणि तदनुसार या ठिकाणी येण्याचा योग मला वाटतं काल बंडू पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे कॉलेज आणि हायस्कूलपासूनचे मित्र सोबतचे, काल साहेबसुद्धा येऊन गेले, इथे भेट देऊन गेले. अनेक मान्यवर विविध पक्ष संघटनेचे या ठिकाणी येऊन गेलेत, आजही आहेत. आणि अध्यात्म क्षेत्रातील सुद्धा सर्व मान्यवर आहेत, कारण या परिवाराचा राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा सर्व क्षेत्राशी चांगला संबंध आहे. गावातील सुद्धा सर्व प्रमुख मंडळी आहेत. शांताराम भाऊ सुद्धा निश्चितपणे आपल्या वडिलांचा वारसा समर्थपणे चालवत आहेत आणि त्यांनी तो वारसा चालवणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरणार आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल.
हे पहा, 2 मिनिट उठू नका. इथे सूचना केली जाईल, एक दोन श्रद्धांजली होतील, जास्त नाही, एक 5 मिनिटाच्या. तत्पूर्वी मी आपल्याला एक महत्त्वाची सूचना देतो. वारकरी संप्रदायाच्या आणि आपल्या आध्यात्मिक संस्कार मुलाबाळांवरती व्हावे म्हणून आमचे परमार्थ स्नेही सन्माननीय संतोषजी महाराज दीक्षित यांनी 5 मे ते 20 मे बालसंस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि हे आयोजन नादब्रह्म वारकरी शिक्षण संस्था राहता या ठिकाणी आहे. आपल्या मुला मुलींना या शिबिरामध्ये पाठवा. स्तोत्रपठन, भजन पूजन आदी संस्कार मुलांवरती आमचे संतोष महाराज उत्तम रीतीने करतायत, ते करतील. आणि यासाठी आपण या शिबिराचा लाभ घ्या, या शिबिराला सहकार्य करा अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.